श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. बऱ्याच ताई व दादांना हा प्रश्न पडलेला आहे की यूट्यूबमध्ये आपलं watchtime कसं कंप्लीट होतं, कारण याबद्दल बऱ्याच शं बऱ्याच जणांना शंका आहे. तुमच्यासारख्या मलाही सुद्धा शंका होती, पण यूट्यूबचा व्यवस्थित अभ्यास केल्यानंतर काही गोष्टी लक्षात आल्या आणि म्हटलं तुमची सुद्धा ही शंका दूर करावी, कारण या गोष्टींना यूट्यूबमध्ये आपल्याला जास्त कोणी सांगत नाही आणि मग आपल्याला म्हणजे आपल्या शंका आपल्या शंका तशाच राहून जातात. तुम्हाला एक उदाहरण देते, म्हणजे तुमच्या काही गोष्टी लक्षात येतील. आणि हे ना स्वतः मी म्हणजे ना माझ्या व्हिडिओवरून ऑब्झर्व करून, म्हणजे हा मी या मिनिटाचा व्हिडिओ टाकल्यानंतर मला किती watchtime मिळाला यावरून मी हे कॅल्क्युलेशन काढलेलं आहे. तर का आता जर समजा आपली मेंटॅलिटी काय असते की आपण सहा मिनिटाचा व्हिडिओ टाकलाय, अपलोड केला यूट्यूबला, तर तो दहा जणांनी बघितल्यानंतर, म्हणजे दहा लोकांनी सहा मिनिटाचा व्हिडिओ बघितल्यानंतर आपल्याला वाटतं आपल्याला एक तास मिळाला पाहिजे. आपण ज्या वेळेला वाय टी स्टुडिओमध्ये अपडेट घ्यायला जातो त्यावेळेला काय असतं, दोन म्हणजे झिरो पॉईंट दोन, झिरो पॉईंट पाच असं असतं. आणि त्यावेळेला आपल्याला एवढं कन्फ्युजन होतं, मी तर सहा मिनिटाचा व्हिडिओ टाकलाय, बऱ्याच वेळेला वीस जण बघतात बघा, कुठे तीस चाळीस जणांनी बघितला की तिथे एक पॉईंट दोन किंवा एक पॉईंट पाच असतो. त्यावेळेला पण आपल्या मनात शंका राहतेच ना की मी एवढ्या मिनिटाचा व्हिडिओ बघितला तर एवढं watchtime कमी आलं, नक्की काय आहे. नंतर बऱ्याच वेळेला असं सुद्धा होतं बघा, आपण watchtime वाढावा म्हणून ना दहा मिनिटाचा किंवा पंधरा मिनिटाचा व्हिडिओ टाकतो. मग आपल्या डोक्यात एकच असतं की दहा माणसांनी बघितलाय म्हटल्यावर एवढं कॅल्क्युलेशन झालं पाहिजे. आपण लगेच कॅल्क्युलेशन करतो, आपलं चुकतं आणि यूट्यूबमध्ये वेगळं आलेलं असतं, आपल्याला गृहीत असतं एवढं. असं म्हणजे बऱ्याच जणांचं हे कन्फ्युजन होत असते. आज मी ते दूर करणार आहे. तुम्हाला मी एक सांगते, तुम्ही आठ मिनिटाचा व्हिडिओ टाकलेला आहे, हां, आठ मिनिटाचा व्हिडिओ यूट्यूबमध्ये फक्त सहा मिनिटाचा काउंट होतो, आठ मिनिटाचा होत नाही. आपण दहा मिनिटाचा टाकला तर आठच मिनिटाचा काउंट होतो. तुम्ही म्हणणार हे कसं काय, तर तुम्हाला सांगते, आपण ज्या वेळेला व्हिडिओची सुरुवात करतो नंतर एंड करतो, आपल्याला बऱ्याच गोष्टी अशा लक्षात येत नाहीत. पण ना एवढं तरी नक्की आहे की सहा मिनिटाचा व्हिडिओ टाकला की त्यातली चारच मिनिटं यूट्यूबकडनं काउंट केली जातात. याप्रमाणे आता तुम्ही समजून जा, दहा मिनिटाचा टाकला की आपला आठच मिनिटं व्हिडिओ बघणार आहेत. त्यातून सुद्धा बरेच जण असे असतात की त्यांना माहिती आहे ह्या सुरुवातीला काय सांगणार आहेत आणि शेवटी काय सांगणार आहेत, मग डायरेक्ट स्किप करतात, मध्ये दोन तीन मिनिटावर आणतात, थोडंसं ऐकतात, स्किप करतात, एक दोन मिनिटं ऐकतात. यामुळं दहा मिनिटाचा व्हिडिओ जर दोन मिनिटं पहिली स्किप केली, नंतरची दोन चार मिनिटं बघितली, परत स्किप केली, नंतर एक मिनिट बघितला, दहा मिनिटाचा व्हिडिओ तीनच मिनिट बघितल्यावर आपल्याला कसं काय त्यांच्याकडून watchtime भेटणार. म्हणजे अशा बऱ्याच गोष्टी असतात आणि हे आपल्या लक्षात येत नाही. आपलं काय एकच टार्गेट असतं, व्हिडिओ मोठा बनवायचा आणि watchtime मिळवायचं. पण प्लीज असं काही नाही. मी ना नेक्स्ट व्हिडिओमध्ये ना दोन्ही व्हिडिओंचं म्हणजे जास्त मिनिटाचा व्हिडिओ टाकल्यानंतर किती वॉच टाईम भेटतो आणि कमी मिनिटाचा व्हिडिओ टाकल्यानंतर किती वॉच टाईम मिळतो, या दोन्हीतला डिफरन्स ना मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवते, म्हणजे ह्या सुद्धा तुमच्या गोष्टी लक्षात येतील. त्यामुळं तुम्हा मला एकच सांगायचं आहे, ज्या वेळेला झिरो पॉईंट एक असतं ना त्यावेळेला सहा मिनिट असतात, ते यूट्यूबकडनं काउंट केलेले असतात. मग तुम्ही कितीही मिनिटाचा व्हिडिओ टाका. ज्यावेळेला झिरो पॉईंट आठ असतं त्यावेळेला अठ्ठेचाळीस मिनिटं आपला व्हिडिओ बघितलेला असतं. बऱ्याच जणांचं हे कन्फ्युजन आहे. मी ना ते एका पेजवर काढते आणि तुम्हाला ना व्हिडिओमध्ये दाखवते, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की आपलं वॉच टाईम कसं काउंट केलं जातं आणि त्याप्रमाणे तुम्ही व्हिडिओ कसा बनवला पाहिजे ते. आता तुम्हाला सांगते, हे वॉच टाईम आहे तुमचा आठ मिनिटाचा व्हिडिओ आहे. हां, तर ना ज्यावेळेला झिरो पॉईंट एक असतं ना त्यावेळेला फक्त सहा मिनिट काउंट झालेलं असतं. म्हणजे एखाद्यानं जर व्हिडिओ तुमचा पूर्ण आठ मिनटं बघितला तर तुम्हाला त्याचं वॉच टाईम फक्त सहा मिनिट भेटलेलं असतं. म्हणजे दोन मिनिट काही माहिती नाही आहे पण त्या कॅल्क्युलेशनमध्ये नसतात. नंतर झिरो पॉईंट दो दोन ज्यावेळेला आपल्याकडे असतं त्यावेळेला फक्त बारा मिनटं आपला व्हिडिओ बघितलेला असतो. यानंतर झिरो पॉईंट सहा असतं त्यावेळेला फक्त छत्तीस मिनटं आपल्याला मिळालेली असतात. आणि ज्यावेळेला साठ मिनटं व्यवस्थित आपला कंटिन्यू व्हिडिओ बघितला जातो त्यावेळेला आपल्याला एक तास मिळत असतो.
म्हणून मी तुम्हाला बऱ्याच वेळेला सांगत असते की व्हिडिओ कमीत कमी म्हणजे सहा सात आठ मिनिटाचा बनवा. ज्यावेळेला आपण तेवढा बनवू त्यावेळेला आपल्याला म्हणजे कुठेतरी चार पाच मिनिटं बघितला जाणार आहे. कारण आता सध्या यूट्यूबवर हेच चाललेलं आहे, जेवढा कमी वेळेत व्हिडिओ असेल आणि जास्त माहिती देणारा व्हिडिओ असेल ना तेच यूट्यूबवर हल्ली चालायला लागेल. कारण लोक पंधरा वीस मिनिटाचा व्हिडिओ बघायला कंटाळा कंटाळा करतात. आता काही व्हिडिओ चालतात का तर तशी परिपूर्ण माहिती दिलेली असते, पण जे माहिती सांगणारे व्हिडिओ आहेत ते जास्त बघितले जात नाही. त्यामुळे तुम्ही ना प्लीज व्हिडिओचा कंटेंट चांगला ठेवा. सुरुवातीला किंवा शेवटचं जे काही आपण बोलणार आहे ते याचं वॉच टाईम आपल्याला भेटणार नाही हे गृहीत धरून चला. आणि व्हिडिओचा जो मधला भाग आहे ना तो एवढा व्यवस्थित सांगा ना की लोक तुमच्या व्हिडिओवर टिकून राहिले पाहिजेत, व्यवस्थित बघितलं पाहिजे, लोकांना बोर केलं नाही पाहिजे. आता मला माहिती आहे बरेच जण माझ्या व्हिडिओना सुद्धा बोर होत असतात, पण काय म्हणजे ठीक आहे, मला माझा प्रॉब्लेम काय झालाय की मला म्हणजे एवढं तुम्हाला व्यवस्थित गाईड नाही करता येईल तरीसुद्धा मी माझ्या भाषेत जमेल तसं तुम्हाला सांगत असते. आणि मी तुमची खूप मनापासून आभारी आहे की तुम्ही मला एवढं समजून घेताय, कारण एवढं कोणीच समजून घेत नाही. आणि कसं आहे, मी यूट्यूबवर खरंच खूप छोटी आहे, मला जास्त ज्ञान नाही आहे, पण ज्या गोष्टी मला शिकायला भेटल्या, जे म्हणजे मी बऱ्याच गोष्टीचं असं ऑब्झर्व करत असते ना, त्यावेळी मला या गोष्टी शिकायला भेटल्या. मग मला असं वाटतं की जाऊ दे, आपल्याला या गोष्टी माहिती नव्हत्या, आपण शिकलो, ते आपण इतरांना सांगूया आणि तुमचं काम सोपं होऊ दे, एवढी माझी एकच अपेक्षा असते. आता तुमच्या तर लक्षात आलं ना की यूट्यूबवर म्हणजे एका व्हिडिओचा वॉच टाइम कसा काउंट केला जातो. बऱ्याच जणांना हे माहिती नव्हतं झिरो पॉईंट पाच म्हणजे किती असतं, झिरो पॉईंट आठ म्हणजे किती असतं. आता ही गोष्ट लक्षात आली असेल, फक्त एवढंच लक्षात ठेवा, झिरो पॉईंट एक म्हणजे सहा मिनिट. ज्यावेळेला आपण आठ मिनिटाचा व्हिडिओ टाकतो त्यावेळेला पूर्ण व्हिडिओ जर एखाद्यानं बघितला तर आपल्याला फक्त सहा मिनिट मिळतात. मग असं आपलं काउंट व्यवस्थित झालं पाहिजे ना. आणि जरी जर समजा तुम्ही ना चार पाच मिनिटाचा व्हिडिओ टाकला असला आणि तुम्ही एकदम असा अट्रॅक्टिव्ह आणि खूप छान माहिती असली ना आहे, म्हणजे चार पाच मिनिटाचा असला ना तरी तुम्हाला ना कमीत कमी चार तरी तिथं मिनिट मिळणार. त्यामुळं प्लीज असं डिस्टर्ब होऊ नका, काम करत राहा, व्हिडिओ छान छान बनवत राहा, यूट्यूब सुद्धा तुम्हाला सक्सेस देणार आहे. बऱ्याच वेळेला असं सुद्धा होतं की बघणारे ना स्पीडनं व्हिडिओ बघतात आपला, म्हणजे तुम्हाला माहिती आहे यूट्यूबच्या ते सेटिंग असतं त्यात असतं स्पीडनं व्हिडिओचं ते दोन पॉईंट तीन एक पॉईंट पाच, मग काही काही जण ते सेट सेटिंग लावतात, दहा मिनिटाचा व्हिडिओ फक्त पाच मिनिटात बघून रिकामा होतात, मग आपल्याला पाचच मिनिटं मिळणार ना. मग हे असं आहे. आता तुम्हाला माहिती आहे कुठलाही व्हिडिओ तुमचा कितीही मिनिटाचा असू द्या, फक्त लोकांनी साठ तास म्हणजे साठ मिनिटं व्यवस्थित बघितला पाहिजे, तेव्हाच आपल्याला एक तास वॉच टाइम मिळतो. आणि लोक बघतात. मी ना तुम्हाला ना लवकरच ना ते म्हणजे जास्त मिनिटाचा व्हिडिओ टाकला आणि आपलं व्यवस्थित आपण सांगितलं नसलं आणि कमी मिनिटाचा व्हिडिओ टाकला आणि एकदम लोकांना छानसं गाईड केलं असलं ना, दोघांचा डिफरन्स सांगते. बऱ्याच वेळेला आज माझ्या व्हिडिओला असं झालंय की मी लॉंग व्हिडिओ टाकलेला आहे पण त्याला वॉच टाइम कमी आहे आणि शॉर्ट्स म्हणजे कमी मिनिटाचा व्हिडिओ टाकला आणि त्याला वॉच टाइम चांगला आहे. हे मी तुम्हाला दाखवते, म्हणजे हे सुद्धा तुमचं कन्फ्युजन दूर होईल. यूट्यूबच्या संदर्भात अजून तुम्हाला काही प्रश्न असतील तर मी तुमचे लवकरच सोडवण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि प्लीज कोणत्याही ताईनं नाराज होऊ नका, तुमचा चॅनेल बघितला नाही म्हणून. मी नाही म्हणजे व्हिडिओमार्फत तुम्हाला बऱ्याच गोष्टी सांगणार आहे, त्याप्रमाणे तुम्ही तुमच्या चॅनेलचे सेटिंग करून घ्या. आणि हे बघा यूट्यूबवर ना खूप सोपं आहे, तुम्ही अजिबात काही लोड घेऊ नका. काय झालंय तुम्ही ना बऱ्याच ताई सांगतात की आम्हाला कॉपीराईट आलं, स्ट्राईक आला, हे आलं, त्यामुळं ना बाकीच्या घाबरल्या जातात. मी सुद्धा घाबरते, मला पण टेन्शन येतं, पण नाही, आपण जायचं पुढं, जसं होईल तसं जायचं पुढं, फक्त एकमेकांना साथ द्यायची. हो, आपण सुद्धा एक दिवस ना सगळे मोठे युट्यूबर्स मोठे राहू द्या हो, एक छोटेसे युट्यूबर हो आपण सुद्धा, भले दोन दोन तीन तीन महिन्यांनी का होईना एक एक पेमेंट घेऊ. हा व्हिडिओ इथंच थांबवते. यूट्यूबच्या संदर्भात अजून काही छानशा टिप्स तुमच्या म्हणजे लवकरच नवीन व्हिडिओमध्ये घेऊन येणार आहे. श्री स्वामी समर्थ.